महत्त्वाचे मुद्दे. बदलीपात्र शिक्षक संवर्ग चार. आपण आता महत्त्वाचे मुद्दे याविषयी चर्चा करणार आहोत. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस जिल्हा अंतर्गत दोन हजार पंचवीस अपडेट. संपूर्ण बदली प्रक्रियेसंबंधी काही शंका किंवा अडचणी येत असल्यास वरील नंबरवर कॉल करू शकता. बदलीपात्र इलिजिबल बदली अधिकार प्राप्त एन्टायटल व टप्पा क्रमांक सातसाठी पात्र शिक्षकांच्या याद्या सर्व जिल्ह्यांच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. चार जून ते पाच जून दरम्यान रिक्त पदे अपलोड करण्याकरता बी ओ लॉग इन व ई ओ लॉग इन विन्सिसकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेला काही अडचणी आल्यास वेळ लागू शकतो. सोबतच समणीकरण समानीकरणाअंतर्गत ठेवायच्या जागासुद्धा अपलोड केल्या जातील. वरील कारवाई संपल्यानंतर लगेच पोर्टलवर रिक्त पदाच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. रिक्त पदाच्या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध झाल्या त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी संवर्ग एकला होकार व नकार देण्याची संधी प्राप्त होईल व सोबतच संवर्ग दोनला होकार देण्याची संधीसुद्धा देण्यात येईल. बदली प्रक्रियेकरिता मुदत दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस असल्यामुळे सदर कालावधी उलटून गेलेला आहे. त्यामुळे आर डी डीकडून बदली प्रक्रियेला मुदतवाढ देण्यासंदर्भात पत्र येण्याची शक्यता आहे व तसेच पोर्टलवर बदली वेळापत्रकसुद्धा वेळोवेळी टप्प्यानिहाय अपलोड केले जातील. वरील प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचण अथवा प्रशासकीय अडचण आल्यास बदल होऊ शकतो. बदलीपात्र शिक्षक महत्त्वाचे मुद्दे. टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चारमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेल्या व बदलीपात्र शिक्षक यांची कार्य जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन व तीन यांच्या बदली प्रक्रियेतील होणाऱ्या रिक्त जागा शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार उत्तर शाळा जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल.
म्हणजे जर आपण बदलीपात्र शिक्षक आहोत आणि आपण जर बदली प्रक्रियेमध्ये कोणताही प्राधान्यक्रम दिला नाही, आपला फॉर्म जर आपण भरला नाही, तर आपला आपण ॲटोमॅटिक हा विस्थापित राऊंडमध्ये जाऊ आणि विस्थापित राऊंडमध्ये गेल्यानंतर आपली अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर आपली पदस्थापना देण्यात येईल. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. म्हणजे शासनाने यावर्षी संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसची निवड केल्यामुळे बरेच शिक्षक हे एक्सेस होणार आहे. त्यामुळे काही तालुक्यामध्ये किंवा काही जिल्ह्यांमध्ये शिक्षकांना प्राधान्यक्रम देताना तीस शाळा उपलब्ध नसणार, त्यामुळे जेवढ्या उपलब्ध शाळा असतील तेवढे प्राधान्यक्रम आपल्याला भरावे लागतील. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉल करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झाला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. आपण फॉर्म भरल्यानंतर आपले प्राधान्यक्रम भरले आणि आपण जर आपला फॉर्म सबमिट केला नाही तर त्या प्राधान्यक्रमाचा विचार होणार नाही. त्यामुळे सगळ्यात शेवटी प्राधान्यक्रम दिल्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करणे आवश्यक आहे. रिक्त पदाच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणाअंतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहे असे समजावे. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील, त्याकरता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेला प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यासक्रम अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देण्याचा निर्णय घ्यावा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागण्याचा सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवाकनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. हे सर्व शिक्षकांची अतिशय महत्त्वाची बाब आहे. जे बदलीपात्र शिक्षक आहे त्यांची बदली होणार आणि त्यामुळे त्यांची जागा रिक्त होणार. याकरिता आपला प्राधान्यक्रम भरताना आपल्याला नुसते कनिष्ठ शिक्षकांचीच शाळा मागता येत नाही, तर सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळासुद्धा आपण मागू शकतो.
बदलीपात्र राऊंडमधील एक युनिट स्पष्टीकरण. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजे दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र व जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही बदलीपात्र असतील पात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी मिळेल. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद असणे अनिवार्य आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यशाळामधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्ष सेवेची अट नाही. बघा, तुम्हाला जर एक युनिटचा बदलीचा लाभ घ्यायचा आहे तर जोडीदाराला त्याच्या शाळेवर तीन वर्ष सेवेची अट नाही. बदलीपात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीपात्र शिक्षक असेल बदलीपात्र शिक्षक असेल किंवा नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरीसुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकतो. सहा. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज करावा लागेल. सात. दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज भरावा लागेल. त्यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. आठ. बदलीपात्र टप्प्यामध्ये जे शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्यांच्या जोडीदारापैकी पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. नऊ. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा उप असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकाला जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. दहा. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल तर त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. अकरा. एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली नसेल व आपला जोडीदार बदलीपात्र असतानाही त्याला शाळा मिळाली नसेल व त्यांची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तरीही अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमध्ये बदली दिली जाईल.
बारा. व जर अशा शिक्षकाला संवर्ग एकच्या शिक्षकांनी त्यांची जागा घेतलेली असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागावर बदलीने नियुक्ती दिली जाईल. तेरा. पती पत्नी दोघीही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना ते शिक्षक एक युनिट अर्ज करणार आहेत यांची सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरता नकार पर्याय अ आणि होकार पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक पाचमधील पात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या टप्पा जवळपास प्रशासकीय बदली मो मध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या होणारच आहेत. किंबहुना प्रत्येक बदलीपात्र शिक्षकांना आपली शा आहे ती शाळा सोडावीच लागणार. परंतु क्वचित परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने पर्याय प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केला असेल व त्या शिक्षकाची शाळा ती कोणीही मागितली नसेल तरीसुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राहून मध्ये जावे लागेल. विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकाची आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीयमध्ये भरला असेल तर त्या राऊंडमध्ये त्याची शाळा कोणी घेतली नसेल तरच त्याची शाळा देण्याची शक्यता आहे. बदलीपात्र शिक्षकांची शक्यतो आपला अर्ज विनंती पर्याय निव निवडून भरावा. आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा ही विनंती. सदर पोस्ट आपण इतर ग्रुपवर एडिट न करता फॉरवर्ड करावी, जेणेकरून कोणताही कोणाचाही फायदा होईल.